करा चेकिंग, देतो, चेक करा, चेक चेक करा. आ
Hello.
आ दयेचा सागर तू, दयेचा सागर तू, कृपेची आस आहे. दयेचा सागर तू, कृपेची आस आहे. आणि मग तुझ्याच मुळे या देहात श्वास आहे. मग विनंती माझी, ही विनंती माझी तुला ही खास आहे. विनंती माझी तुला ही खास आहे. कारण कसाही असलो तरी श्री गणेशा मी तुझाच दास आहे. बर बर, आवाज येतोय सगळ्यांना? शब्द कळतायत का? हे सगळ्यात महत्वाचं. दादा मला माहिती आहे तुमचं नाव आहे या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे, आणि फक्त मला आतमध्ये रिप्लाय जो येतोय ना तो ह्यांचा जास्त येतोय ना. पहिलं कमी करून टाका, लय लेट आले ते लोक. मला रिप्लाय द्या फक्त आतमध्ये, मला ह्यांच्यापेक्षा, ह्यांना उन्नीस आणि हमको बीस. ओके दादा, मग मस्त असतं, जास्त येतो उलट. चलो.
आहा, हा. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा स्वामी त्या आधी गणरायाला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करू. या रंगभूमीला, त्या नटेश्वराला नतमस्तक होऊन या गावचं ग्रामदैवत आणि अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज राजे शिवछत्रपती राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या माता सावित्रीबाई फुले, संत शिरोमणी संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ गाडगे बाबा, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जमलेल्या माझ्या या तमाम नाच कला प्रेमी मायबाप रसिक प्रेक्षकांना मी शाहीर सचिन कदम, मुक्काम चाटव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा श्री साम प्रासादिक नाच मंडळ घाटिवले यांच्या वतीनं माझ्या मायबापांना पुन्हा एक वार या छोट्याशा कलावंताचा शाहिरी मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. वेळ कमी आहे कारण आम्हीच लेट आलोय, पण लेट आलोय पण थेट आलोय, काळजी करायची नाही. मजा आणि मनोरंजन निश्चितपणे तुमचं करून जाणार. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ज्यांनी या ठिकाणी आम्हाला ही सेवेची संधी मित्रांनो दिलेली आहे. वाटत मैत्री ग्रुप आणि समस्त ग्रामस्थ मंडळ, या गावचं तरुण मंडळ, तरुण वर्ग, या गावचं महिला मंडळ या ठिकाणी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अगदी शेवटचा जो कार्यकर्ता झटत आहे गेले अनेक दिवस मित्रांनो, त्या सर्व वाटतवासियांना, मैत्री ग्रुपला आणि या कार्यक्रमाच्या आयोजकांना लाख लाख धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो, आजचा दिवस उद्या नाही, आजचा दिवस उद्या नाही, आजच्या संधीचं सोनं करण्याचा मित्रांनो माझा प्रयत्न आहे. आणि त्या त्यासाठी त्यासाठी तुमची सर्वांची साथ निश्चितपणे. प्रणय आमरे उर्फ बंटी आमरे आवाजासाठी, किरण सागर अरविंद यांच्या यांच्याकडून बारीला सुरुवात नाही झाली, पैसे पहिलेच यायला लागले, चांगली गोष्ट आहे. दादा तुम्हाला लाख लाख धन्यवाद. असंच अधूनमधून येत जा, म्हणजे आम्हाला पण बरा वाटेल. चला चला, भवानी चांगली झाले, भवानी. चला, दोनशे इकडे आले, दोनशे खिशात आहेत, ते सांगतो कोणी दिलेत ते, थांबा जरा. चांगला झालाय म्हणजे सुरुवात चांगली झाली. ऐका, मंडळाचे आयोजक मंडळाचे आभार. सर्वांचे नाव मला माहिती नाही, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार सगळ्यांचे. जो शेवटचा अगदी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जो कार्यकर्ता झिजतोय, झटतोय, त्यांना सगळ्यांना मानाचा मुजरा पहिल्यांदा या ठिकाणी आवर्जून नामोल्लेख सन्मान्य प्रथमेशजी गावणकर, सन्मान्य या गावचे प्रथम नागरिक सन्मान्य सरपंच अमितजी वाडकर, शेखर शेठ आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सं गावकर सन्माननीय यशवंतजी मांजरेकर, शाहीर आमचे झराजी वीरबुवा आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याप्रमाणे शाहीर प्रभाकर धोपट, शाहीर माझे प्रतिस्पर्धी कट्टर सचिन बुवा धुमक आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. महाराष्ट्र भूषण मधुकर बाबा पंधेरे आवर्जून या कार्यक्रमाला त्यांच्या चरणाला सुद्धा नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, वेळ निश्चितपणे झाला आहे. मी मुंबईतून आलोय, दादांनी थोडंसं चुकीचं सांगितलं, कारण खेडमधून माझी कधीच बदली झालेली आहे आणि मी आता सध्या मुंबई जी पीला आहे. तर ही मुलं सुद्धा सगळी मुंबईतून काही मुलं आलेली आहेत, शाखा जवळची आहे निश्चितपणे, पण आमचा प्रवास खूप लांबचा आहे. तरी तुम्ही सर्वजण निश्चितपणे ही चूक पदरात घ्याल आणि मी माझा कार्यक्रम निश्चितपणे शॉर्टकट करण्याचा प्रयत्न करणार, कारण थिएटरचा कार्यक्रम आहे त्याप्रमाणे. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित या पंचक्रोशीतील अनेक शाहीर असतील, सगळ्यांची नावं मला माहिती नाहीत, जसा कार्यक्रम पुढे जाईल तशी घेईन निश्चितपणे. आणि आवर्जून ज्याने आम्हाला वेळेत या ठिकाणी पोचवलं ते आमचे मित्र सन्मान्य दादा तेजसजी पड्यार यांना सुद्धा या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा. या देव या गावची या गावचं ग्रामदैवत देव खंडाळेश्वर, आई काळकाई यांना सुद्धा मानाचा मुजरा करून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करतो. म्हणायचं आहे काय हो.
दादा साऊंड वाले दादा, काय नाव रो सागर गाणेकर दादा, तुमच्या स्टुडिओ आम्हाला तेजस दादाने दाखवला, पण आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता आणि तिथं कोणी नव्हता. पण एक दिवस नक्की येणार, टेन्शन घ्यायचं नाही. अशीच माया राहू द्या तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा. म्हणून म्हणून रघुनाथ मांजरेकर दादांच्या माध्यमातून म्हणून म्हणतोय, फक्त ऐकत जा, ऐकत जा, तुमच्या खिशाला हात घालायला लावणार. सचिन बुवा म्हणतात मला, ऐका ऐका. पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम, पंधरा ऑगस्ट काल झाला, अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन सोहळा आपण सर्वांनी तुम्ही आम्ही अनुभवला. हर घर तिरंगा आपण सर्वांनी फडकवला. अभिमान पाहिजेच का नाही, देशाचा आहे, देशात ज्या मातीत जन्माला आलो त्याचा अभिमान पाहिजेच. आणि म्हणून आज सतरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्ट परवा कार्यक्रम केलाय. म्हणायचं आहे काय, जी माझी लोकं जी मला अपडेटेड आहेत, रोज पाहताय, त्यांनी निश्चितपणे पाहिलं असेल. या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करताना स्तवन गायच्या अगोदर शाहिरांचा आणि माझा आणि त्याही त्यांनाही मानाचा मुजरा केलाच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा विषय बाबांना केलेलाच आहे, त्यांना सुद्धा माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र तुषार बुवा पंधेरे यांना शाहिरी मानाचा मुजरा. विनंती त्यांना, आपल्या कलगीतुरा उन्नती मंडळाचा नियम आहे, प्रथा आहे, परंपरा आहे, प्रथेप्रमाणे आपला घेऊन या, आमचा घेऊन जा विषय म्हणायचा आहे. असे तुम्हाला डबल मिनिंग ऐकायला भरपूर मिळतील, फक्त कार्यक्रम पुढे जाऊ द्या बुवा, लवकर या. चलो. देश माझा हिंदुस्तान तिरंगी निशान आहे, देश माझा हिंदुस्तान तिरंगी निशान आहे, तो उंचच उंच हिमालय या भारत देशाची शान आहे. देश आमचा आत्मा श्वास, देश स्वाभिमान आहे, आणि या मातीत जन्मास आलो, अहो याचाच मला सार्थ अभिमान आहे. तुम्ही आम्ही सगळे म्हणून हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जा भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
देशासाठी हा देह जानी, या देशासाठी हा देह जानी झिजविला परिचंदना, त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. शूरवीरा या देशासाठी हा देह जानी, देशासाठी हा देह जानी झिजविला परिचंदना, त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. राजगुरु राजगुरु सुखदेव भगत सिंग राखण्या अभिमान रे, राखण्या अभिमान रे.
राजगुरु सुखदेव भगत सिंग राखण्या अभिमान रे, राखण्या अभिमान, राखण्या अभिमान. हसत हसत सुळावर चढले, हसत हसत चढले सुळावर, जपण्या स्वाभिमान रे. नसता दोषी गेले फाशी, भारत मातेचे नंदना. त्या शहीद शूर वीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. एकच देश एकच श्वास, दिले बलिदान प्राणाचे, दिले बलिदान प्राणाचे, दिले बलिदान प्राणाचे. राजगुरू झाले, भगतसिंग झाले, सुखदेव झाले, चंद्रशेखर आझाद झाले, तात्या टोपे झाले. इतकेच नव्हे तर माझ्या खेड तालुक्यातील अनंत कान्हेरे झाले. बरेच क्रांतिकारक झाले ज्यांची नावं आपल्याला माहिती आहेत. पण या स्वातंत्र्य लढ्यासाठी असे अनेक क्रांतिकारक झालेत, गेलेले आहेत, आपलं बलिदान ज्यांनी दिलेलं आहे, ज्यांची नावं इतिहासामध्ये नाही. म्हणून आणि देशाच्या सीमेवर लढणारे सैनिक आपल्याला सर्वांना माहिती, आपण सर्व अँड्रॉइड जनता भारत देश संपूर्ण दुश्मनांनी वेढलेला आहे आणि म्हणून अहोरात्र डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या सीमेचं आणि आपल्या देशाचं आणि आपलं सर्वांचं रक्षण करण्याची जिम्मेदारी त्यांची जबाबदारी आहे. आणि त्यांना मिळतं काय मित्रांनो, पंधरा वीस लाख. फक्त एकच सौभाग्याची गोष्ट त्यांना मिळते, शहीद झाल्याच्या नंतर तिरंग्यामध्ये लपटून त्यांना स्वाभिमानानं मित्रांनो निरोप दिला जातो. म्हणायचं आहे काय, एकच देश एकच श्वास, दिले बलिदान प्राणाचे,
दिले बलिदान प्राणाचे, दिले बलिदान प्राणाचे.
म्हणून अर्पण करती तिरंगा, म्हणून अर्पण करती तिरंगा, कफन तया बहुमानाचे. अंतिम वेळी शोभे भाळी या मातीचा गंधना, त्या शहीद शूर वीरांना माझी त्रिवार पहिली वंदना, त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना, त्या शहीद
शूरवीरांना माझी
देशासाठी हा देह जानी, या देशासाठी हा देह जानी, झिजविला परिचंदना.
त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना.